नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या दिवशी लक्ष्मी साधनेचे कोणते दहा प्रभावी उपाय करायचे ते सांगणार आहे. तुमच्याकडे सुद्धा कोणत्याही कारणामुळे पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक टंचाई जाणवत असेल तर होळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्यानं आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होऊ शकतात. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरही कायम राहावी यासाठी होळीच्या दिवशी लक्ष्मी साधनेचे दहा प्रभावी उपाय चला जाणून घेऊया. खरं तर होळीला आर्थिक समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून फाल्गुनाच्या आगमनासोबतच होळीच्या सणातूनही आपल्या जीवनात रंग भरून जावे यासाठी होळीच्या दिवशी लक्ष्मी साधना करण्याचा ज्योतिषी सल्ला देतात. यामुळे आयुष्यातील सर्व संकट दूर होतातच, शिवाय आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली बनू शकते असं सांगितलं जातं. तर वेळ न घालवता जाणून घेऊया होळीच्या दिवशी लक्ष्मी साधनेचे दहा महत्त्वाचे उपाय. पहिला उपाय, होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची यथायोग्य पूजा करावी. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी घर स्वच्छ करावं. मुख्य दरवाजावर हळदीचं किंवा कुंकवाचं स्वास्तिक चिन्ह काढावं आणि रांगोळी सुद्धा काढावी. हा सर्वात सोपा उपाय आहे. याचसोबत सकाळी आणि संध्याकाळी घरात कापूर आणि लवंगा जाळून देवी लक्ष्मीची आरती करावी आणि लक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी चालीसा दिवसातून दोनदा आणि रात्री अकरा वेळा पठण करावं. दुसरा उपाय, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून होलिका दहनाच्या रात्री श्रीयंत्राची पूजा नक्की करावी, कारण ज्या घरात श्रीयंत्र असतं तेथे देवी लक्ष्मीचा सदैव वास असतो. म्हणूनच होळीच्या शुभ मुहूर्तावर होलिका दहनाच्या रात्री घरात श्रीयंत्राची स्थापना करावी आणि ओम श्रीम कमले कमलाय नमः या मंत्राचा अकरा हजार वेळा जप करावा असं सांगितलं जातं. त्यानंतर हे श्रीयंत्र तिजोरीत किंवा पूजेच्या ठिकाणी लाल कपड्यावर तांदूळ ठेवून यात श्रीयंत्राची स्थापना करावी. यावेळी ओम श्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून नमस्कार करावा. यामुळे आपल्या घरातील पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. त्यानंतर तिसरा उपाय, होलिका दहनाच्या दिवशी सकाळी घरोघरी विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात. गोड आणि खारट पदार्थाव्यतिरिक्त होळीच्या दिवशी खीर मात्र आवर्जून तयार करावी. खीर बनवून होळी सुरू होण्यापूर्वीच देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी आणि नंतर होळिकेला खीर अर्पण करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला आर्थिक लाभ मिळतो असं सांगितलं जातं. त्यानंतर चौथा उपाय, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देवी लक्ष्मीला चांदीचं नाणं किंवा तांब्याचं भांडं अर्पण करावं. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या जीवनातील सर्व संकट दूर करण्यास मदत करते आणि आपल्या जीवनात सुख समृद्धीही येऊ लागते. त्यानंतर पाचवा उपाय, होळीच्या दिवशी तांब्याच्या किंवा चांदीच्या नाण्यावर लाल रंगाचा गुलाल लावून देवी लक्ष्मीला अर्पण करावा. यानंतर ओम क्रीम श्री क्लीम महालक्ष्मी महालक्ष्मी ही सर्व सौभाग्य देही मे स्वाहा या मंत्राचा जप करून हे नाणं पर्समध्ये ठेवून द्यावं. या उपायानं घराशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. त्यानंतर सहावा उपाय, होळी सणाच्या दिवशी देवी लक्ष्मीला काही वस्तू आवर्जून अर्पण कराव्या. तर होळीच्या दिवशी खीर, मालपुवा आणि मध मिसळून ओम श्री महालक्ष्मी स्वाहा या मंत्राचा जप करत होळिकेच्या अग्नीत हविष्य अर्पण करावं.
म्हणजे या सर्व वस्तू मिसळून होळिकेत अर्पण कराव्या. किमान एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करावा. मंत्र परत एकदा ऐका. ओम श्री महालक्ष्मी स्वाहा या मंत्राचा जप करत होळिकेच्या अग्नीत या सर्व वस्तू अर्पण कराव्या आणि देवी लक्ष्मीचं नाम जप करत राहावं. जर तुम्ही खूप मेहनत करूनही पैसे कमवू शकत नसाल तर हा उपाय या समस्येतून नक्की सुटका मिळवून देऊ शकतो. त्यानंतर सातवा उपाय, कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाची रात्र ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उत्तम संधी मानली जाते. होलिका दहनाच्या रात्री अनेक ठिकाणी रात्री जागरण केली जातात, त्यामुळे या रात्री आपण सुद्धा जागरण करून श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. या उपायानं आर्थिक प्रगती झपाट्याने सुधारू शकते. त्यानंतर आठवा उपाय, जोडीदारासोबत प्रेमसंबंध वाढवण्यासाठी जे विविध मार्ग ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले, मात्र तुमच्याही वैवाहिक जीवनात दीर्घकाळापासून ही काही समस्या असतील तर पती पत्नी दोघांनीही होळीच्या दिवशी श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. त्यानंतर नववा उपाय, प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याच्या घरात कधीही पैशाची आणि धान्याची कमतरता भासू नये. यासाठी होळीच्या दिवशी तुम्ही सुद्धा देवी लक्ष्मीची स्तुती करू शकता. या दिवशी देवी लक्ष्मीचा पद्मानना पद्मा पद्मा लक्ष्मी पद्म संभावित तन्मे भजसी पद्माक्षी येन सौभाग्य लभामेम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करण्यास सांगितलं जातं. यामुळे आपल्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही असं म्हणतात. त्यानंतर दहावा उपाय, आपल्याला सतत शत्रूचे अडथळे येत असतील तर हे शत्रूचे अडथळे दूर करण्याचे मार्ग सुद्धा आहेत. म्हणून होलिका दहनाच्या दिवशी पौर्णिमा व्रत पाळावं आणि उगवत्या चंद्राला दूध किंवा दह्यानं अर्घ्य द्यावं आणि रात्री नरसिंह स्तोत्राचं पठण करावं. हा उपाय भय आणि शत्रूच्या अडथळ्यांपासून मुक्तता देतो असं म्हटलं जातं. याही व्यतिरिक्त जर तुमच्या व्यवसायात काही अडचणी येत असतील तर त्याही दूर होऊ शकतात. तर अशा प्रकारे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक वातावरण राहावं, गरज समृद्धी आणि धनसंपदा नांदावी, अशुभता दूर व्हावी, संपत्ती मिळावी यासाठी होळीच्या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले हे काही महत्त्वाचे दहा उपाय केल्यास तुम्हालाही नक्कीच फायदा होऊ शकतो. धन्यवाद.